तर नमस्कार मित्रांनो, आज vasubaras आहे आणि त्याचं खूप इम्पॉर्टंट महत्त्व असते आपल्या सनातन धर्मामध्ये. आणखी खास म्हणजे गाईचं आणि वासराचं प्रेम उल्लेखनीय आहे. आणि आपण सहजच म्हणतो, कधी कधी बघा, आपण आई एखाद्या स्वतःच्या मुलाचं जर लाड करायला लागली तर आपण कधी कधी म्हणतो की खूप हे दोघं गाई वासरू आहेत. तसंच हे खूप छान उदाहरण आहे, कारण गाईचं आणि वासराचं तेवढं प्रेम आहे आणि गाईला आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. ज्याच्या घरी गाईचं पूजन होतं तर तिथे खूप सारी संपत्ती, धन संपत्ती, ऐश्वर याचं नेहमी हे असतं, भरभराट असते. तर अशा प्रकारे आज वसुबारसच्या निमित्तानं आम्ही इथे घरच्या घरी गाईची छोटीशी प्रतिमा आणून तिचं पूजन केलेलं आहे. अक्षरशः म्हणजे खूप प्रसन्न वाटते, आणखीन खूप मनोभावे आम्ही याचं पूजन केलेलं आहे. तर आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये जे गाईला जे महत्त्व आहे तिला कामधेनू कपिला म्हटलं जातं. तर माझी तर एक सिंपल भाषेमध्ये इच्छा आहे की आपण सर्वांनी होईल तेवढं ॲक्च्युअल गाईला आपण सगळ्यांनी पूजावं, मदत करावी, म्हणजे खाण्यापिण्यासाठी त्यांना चारा वगैरे द्यावा. ठीक आहे, ही तर प्रतिमा आहे, पण प्रतिमासुद्धा किती प्रसन्न आपलं हे मन करते. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. आभार आहे. खूप खूप धन्यवाद.